पाण्याच्या प्रवाहामुळे सायलेंट रिसॉर्ट लगत वैतरणा नदीचा काठ खचल्यामुळे मनोर ग्रामपंचायतीला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी उघडी पडल्याने जलवाहिनी तुटण्याचा धोका निर्माण झाला आहे. जलवाहिनीचा आधार खचल्याने दोन पाईप मधला सांधा निखळून मनोरचा पाणी पुरवठा बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. योजनेच्या अपूर्ण कामामुळे मनोर ग्रामपंचायतीने पाणी पुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून ताब्यात घेतलेली नाही. जलवाहिनीचा आधार देण्यासाठी भराव कामाबाबत वाद असल्याने काम रखडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जलवाहिनी तुटून पाणी पुरवठा बंद झाल्यास ऐन पावसात मनोरकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. मनोर गावच्या पाणी पुरवठा योजनेला वैतरणा नदीवरील रिसॉर्ट लगतच्या बंधाऱ्यातून पाणी पुरवठा केला जातो. वैतरणा नदीपात्रात बांधलेल्या जॅकवेलमधून नदीच्या काठावरून बारा इंच व्यासाची जलवाहिनी टाकून वैतरणा नदीचे पाणी मनोरच्या मुख्य साठवण टाकीत आणले जाते. आठवडाभरापासून पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे वैतरणा नदीला पूर आला होता. सोमवारी सायंकाळी पुराच्या पाण्याच्या प्रवाहामुळे बंधाऱ्याच्या खालच्या बाजूकडील नदीचा काठ खचून काठाची माती नदीपात्रात वाहून गेल्याने मनोरच्या पाणी पुरवठा योजनेची जलवाहिनी उघडी पडली आहे. माती अभावी जलवाहिनीला आधार निघून गेल्याने दोन पाईप मधील सांधा निखळून जलवाहिनी नादुरुस्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बंधाऱ्याच्या खालच्या बाजूकडील नदीचा काठाच्या पंधरा ते वीस फूट खोल आणि तीस ते चाळीस फूट रुंद भागातील माती वाहून गेल्याची माहिती ग्रामपंचायत प्रशासनाने दिली आहे. जोरदार पाऊस, पूर आणि नदीकाठच्या भूसंकलनामुळे नादुरुस्त जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामात अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. मंगळवारी सकाळी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी खचलेल्याची पाहणी केल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी दिली. कंत्राटदारांनी पाणी पुरवठा योजनेची कामे अपूर्ण ठेवल्याने मनोर ग्रामपंचायतीने पाणी पुरवठा योजना ताब्यात घेतलेली नाही. ग्रामपंचायतीकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयात पत्रव्यवहार केल्यानंतरही योजनेची कामे पूर्ण करण्यात आलेली नाही. पालघर जिल्ह्यामध्ये गेले कित्येक दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. नदी नाळे दुथडी भरून वाहत आहेत. दुथडी भरून वाहत असतानाच जी मनोर गावाला पाणी पुरवठा करणारी वैतरणा नदीमधून जी वाहिनी आहे ती काल हा इकडचा भाग आपण बघू शकता की वैतरणा नदी आहे आणि बाजूलाच हा भाग कोसळलेला आहे. त्यामुळे ही जिथली वाहिनी आहे ती कदाचित तुटू शकतो तुटू शकते आणि ह्याचा परिणाम पाणी पुरवठ्यावर होऊ शकतो का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यासाठी आपल्यासोबत मनोर गावचे सरपंच चेतन पाटील आहेत, त्यांच्याशीच बातचीत करूया ह्या घटनेसंदर्भात. काय बोलणार?
हे जे भूसंकलन होते हे मागच्या दोन हजार तेवीसला पण झालेलं होतं. तेव्हा आपण आता तुम्हाला दिसतेच समोर का तेव्हा आपण वीस वीस मीटर आतमध्ये लाईन खेचलेली होती. म्हणजे तिकडची जी भूसंकलनामुळे जी लाईन आपली तुटली होती, तर गेल्या वर्षी त्या दोन हजार तेवीसला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस पाणी पुरवठा बंद होता ह्या लाईनीमुळे तुटल्यामुळे. तर त्याच्यानंतर आपण ती लाईन वीस मीटर आतमध्ये घेतली, पण आता पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि तसं तिथली जमीन जी भुसभुशीत आहे त्याच्यामुळे भूसंकलन होते. तर ह्या वर्षीसुद्धा आम्ही पाहणी केली असता ते आम्हाला आढळून आलं का हळूहळू माती वाहत चालली आहे. तर आम्ही एम जी पीला पत्रव्यवहार केले होते अगोदर पण, आणि हे आपलं डेप्युटी इंजिनियर गणेश गायकवाड साहेब त्यांना पण सांगितलेलं होतं. तर त्यांनी येऊन काल स्वतः पाहणी केली आणि आता जी ही लाईन आहे ही हवेमध्ये तरंगते आहे, ते दिसतेच आहे तुम्हाला समोर. तर त्याच्यासाठी आपण तात्पुरती अँगल लावून त्यांना सपोर्ट देऊन आणि जी ही लाईन आहे ही आपला सायलेंटचा जो रस्ता आहे मेन तिकडनं घेण्याचं आमचं नियोजन चाललेलं आहे. त्याचं एस्टिमेट वगैरे बनवायला आम्ही सांगितलेलं आहे.
पण मग ह्याचा परिणाम पाणी पुरवठ्यावर होईल का? पाणी पुरवठा बंद होईल का?
आ आता तर असं तर ही पडण्याच्या स्थितीतच आहे, ही पडली नाही पाहिजे, पण ही पड न पडण्यासाठी आम्ही याला सपोर्ट देणार आहेत अँगलचे.
हां हां
अँगलचं सपोर्ट दिल्यानंतर जेवढं जे टिकेल, आता पाऊस जर जास्त झाला तर हे पाण्यामध्ये भरते पूर्ण, तर ते पडू नये म्हणून आम्ही अँगलचा सपोर्ट देणार आहे त्याला आणि प्रयत्न करणार आहेत का जेणेकरून पडू नये.
हां ही पाणी पुरवठा योजना आहे, ही कधी साली आलेली आहे आणि किती निधी आला होता?
ही दोन हजार तेरा चौदाच्या दरम्यान आली होती आणि याच्यासाठी नऊ नऊ कोटी निधी आली होती आणि तेव्हापासून ती अठरापर्यंत पूर्ण करण्याचं हे होतं, पण ती आता जवळपास दोन हजार पंचवीसपर्यंत अजूनपर्यंत काय ते घुले म्हणून कॉन्ट्रॅक्टर होते, M G M G P M G पीकडे ही योजना होती, त्यांनी काय अजूनपर्यंत म्हणजे आम्ही पत्रव्यवहार केले, आमदारांकडे शिफारस पत्र दिले, आमदारांनी पण त्यांचे पत्र दिले, पण त्यांनी काय त्या कॉन्ट्रॅक्टरनी काय दखल नाही घेतली या गोष्टीची.
हां, म्हणजे एकंदरीत बघायला घेतलं ही दखल घेतलेली नाहीये, त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
हां, परि
मग
ही हँडवर पण नाही आहे आमच्याकडे अजूनपर्यंत, त्याच्यामुळे आम्हाला याच्यावर खर्च करताना पण म्हणजे खर्च करू नाही शकत आम्ही.
तुमच्याकडे आता जो खर्च करणार आहे तो कोणत्या माध्यमातून करणार?
हा तर हा आम्ही जिल्हा परिषदकडला तर सांगितलेलंच आहे, पण आता गावाचं पाणी पुरवठा बंद होणार तर आम्ही थोडाफार खर्च आमच्याकडून पण करणार, म्हणजे जे काय होईल तो आता बघू एस्टिमेटमध्ये किती खर्च येतो काय येतो ते एस्टिमेट आल्यानंतरच कळणार.
हां, हा भाग खचला कधी आणि तुम्हाला माहिती कसं पडलं आणि ह्या घटनेची पाहणी केली का तुमच्या ग्रामपंचायतीने?
हा हा आता दोन चार दिवस तर पाणी मुसळधार पाऊस होता आणि वा आमचं इथे जॅकवेल पंप आहे, तिकडे आमची माणसं असतातच आणि आम्ही वारंवार त्यांच्याकडे चौकशी करत असतो, आपल्या लाईनवर फेऱ्या मारा, नदीच्या किनारी लाईन असल्यामुळे पूर येतो, तर आमची माणसं इकडे येतात पाहणी करायला, तर थोडी थोडी माती वाहत चालली असं त्यांचं आम्हाला बोलणं झालं, तर त्याच्यानंतर आम्ही मी ग्रामसेवक, आमचे सभासद, आम्ही स्वतः येऊन पाहणी केली. त्याच्यानंतर पाहणी केल्यानंतर आम्ही त्याचा पत्रव्यवहार केला आणि जिल्हा परिषदचे गायकवाड साहेब, डेप्युटी इंजिनियर, अजून पंचायत समितीचे शिंदे साहेब यांना आम्ही याची माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्हाला हे म्हणतात त्यांना आम्ही बोलवून घेतलं त्वरित.
हां,
काल ते आले होते, त्यांनी पाहणी केली आणि आता पुढील जे काय आहे त्याचं नियोजन काय करायचं आहे ते आता साहेबांच्या माध्यमातून आणि आम्ही सगळे मिळून करणार आहेत.
मी काय हा समोर आपल्याला दिसतो तो समोरचा सुद्धा पाईप तुटलेला आहे, ती सुद्धा पाईपलाईन होती. ती पाईपलाईन किती साली तुटलेली होती आणि त्याच्यानंतर ही पाईपलाईन दिसते ती कधी बांधली तुम्ही?
ही ती दोन हजार तेवीसला तेवीसच्या पावसाळ्यामध्ये झालेला आहे आणि ही आपण तेवीसलाच बनवली.
हां
ज्यावेळेस ती तुटल्यानंतर ही आपण बनवली, ही कमीत कमी वीस मीटर आपण आतमध्ये घेतली.
हां,
त्याच्यानंतर पण आता इथली ज जमीन भुसभुशीत झाली आहे पाण्यामुळे आणि खचत चालली आहे, त्याच्यामुळे आता ही पण जाण्याच्या शक्यता आहे. म्हणून आता आम्ही असं नियोजन केलं की ही लाईन पूर्ण मेन रस्त्याने शिफ्टिंग करायची असं ठरलं आहे, पण तात्पुरता पाणी पुरवठा बंद नाही झाला पाहिजे म्हणून आपण याला सपोर्ट देणार आहोत.
मग तुम्ही कायमस्वरूपी तोडगा ह्याच्यासाठी काढणार आहेत, तो कधी म्हणजे सुरुवात कधी करणार आहेत?
हां, काय आता इस्टिमेट बनवायला तर आपण त्यांना साहेबांकडे सांगितलं आहे त्यांना, आता त्याचं इस्टिमेट बनलं तर याला तात्पुरती सध्या सपोर्ट देऊन क पाणी पुरवठा बंद नाही झाला पाहिजे आणि तिकडचं इस्टिमेट आल्यानंतर तिकडचं काम त्वरित चालू करण्याचं आम्ही म्हणजे ठरवलं आहे.
पण जी आता ही तुम्ही जी ही आहे जो पाणी पाईपलाईन आहे तो पाईपलाईन तुम्ही डायरेक्ट मेन म्हणजे पूर्ण कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मग तुम्ही तुम्ही कोणत्या निधीमधून हे करणार आहेत? जो निधी आहे तो किंवा कोणत्या?
आता जसं आम्ही जिल्हा परिषदकडे मागणी केलेली आहे आणि थोडाफार आता ग्रामपंचायतकडून पण आमचा आमच्या ग्रामपंचायतकडून पण आपण स्वखर्चाने म्हणजे जसं ग्रामपंचायतचा निधी आहे त्याच्यामधून थोडाफार खर्च करणार.
हां,
आता इस्टिमेट आल्याशिवाय किती खर्च होतो ते आम्हाला कळणार नाही, ते इस्टिमेट आल्याशिवाय आम्ही तेवढं काय सांगू नाही शकत.
तुम मोनरला मोनरचा एवढा भाग असल्यामुळे म्हणजे रोजचा रोज पाणी पुरवठा होतो का?
हो, रोजचा रोज होतो, पण आपले मनोरगाव गावासाठी जो पाणी पुरवठा होतो आपण एक दिवस आड पाणी देतो लोकांना, कारण की आपली जी पाणी पुरवठ्याची जी टाकी आहे, क्षमता आहे ती चार लाख लिटरची आहे आणि तेवढं पाणी आपल्याला पुरेसं होत नाही गावासाठी.
हां हां
तर त्याच्यामुळे आपल्याला एक एक एरिया पाणी म्हणजे एक दिवस या एरिया म्हणजे असं काही एरिया केलेले आहेत, त्या एरियाला एक दिवस आड पाणी जातं.
हां हां
ह्या एरियाला दिल्यानंतर दुसऱ्या एरियाला गॅप, त्याला गॅप देऊन दुसऱ्या एरियाला पाणी.
आपण बघू शकतात वैतरणा नदी किती दुथडी भरून वाहत आहे आणि हीच नदीचं पाणी हे पूर्ण जी मोनरची मोनर गाव आहे, मोनरच्या ग्रामस्थांना नागरिकांना इथूनच पाणी पुरवठा होतो आणि अचानक पावसामध्ये हा भाग कस खचलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा खचला आणि आत्ता पण खचला. आपण बघू शकतो की ह्या ठिकाणी सिमेंटचे ते पोल हे केलेले होते आणि हा भाग खचलेला आहे. पण असं एकंदरीत असं वाटत होतं का ही जी वाहिनी आहे ती तुटल्यामुळे मोनरचा पाणी पुरवठा कदाचित बंद होऊ शकतो, पण सरपंचांनी असं सांगितलेले आहे की कदाचित हा पाणी पुरवठा बंद होणार नाही, कारण ह्याचं काम उद्यापासूनच हे लोक सुरुवात करणार आहेत. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेतारस, News Police Reporter.